सोन्याचे व्यापारी हे बेमुदत संपावर का गेलेले आहेत, आपण हे ना एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
बजट में ज्वेलरी पर एक प्रतिशत अतिरिक्त एक्साइज ड्यूटी लगाने के फैसले के खिलाफ देश भर के ज्वेलर्स एक मार्च से हड़ताल पर हैं।
एक्साइज ड्यूटी के अंदर वो चीज़ें अप्लाई हो जाती हैं, वो ऑफिसर अप्लाई हो जाते हैं जिनसे हमारे को बहुत तकलीफ होती है। जो इंस्पेक्टर आ जाता है और तरह तरह के ऑफिसर किसी भी समय आके क्या रिकॉर्ड दिखाना है, क्या करना है, जो हमारी लॉबी को तो पता ही नहीं है, वो कैसे दिखाएंगे, क्या करेंगे।
साल
किसको फरियाद करें ये हमें पता नहीं है।
ज्वेलर्स की हड़ताल का ये मुद्दा संसद में भी उठाया गया।
आपने जो सेस लगाया एक परसेंट, वो बहुत ही बहुत ही निंदनीय है और सबसे ज्यादा उसमें गरीब लोग, जो लोग गांव गांव में रहते हैं, ये सोना का नाम सुनकर के हम लोग सोचते बड़े मालदार लोग हैं, ये बहुत गरीब लोग हैं जो मजदूर इसमें लगे हुए हैं। मैं सरकार से चाहूंगा कि इस मामले में उनको बुला करके बात करें और रास्ता निकालने का काम करें।
साल।
आपण ना हे ते ॲक्च्युली मुद्दे काय आहेत ना हे जाणून घेऊयात. ज- अ, सरकारने काय लावलेलं आहे की ज्या व्यापाऱ्यांचा वार्षिक टर्नओव्हर हा बारा करोडपेक्षा जास्त आहे त्यांना एक पर्सेंट हा एक्साइज ड्युटी द्यावी लागणार. सरकार हाच त्यांचा संपावर जाण्याचा क- काय कारण आहे. परत व्यापाऱ्यांना असं वाटते की इन्स्पेक्टर राज येईल असं, आणि व्यापाऱ्यांना असंही वाटते की गरीब कारागिरांना टॅक्स भरावा लागेल, त्यामुळे बेरोजगारी वाढेल, तसेच ते कारागीर रेकॉर्ड मेंटेन नाही करू शकत. अजून एक मुद्दा आहे म्हणजे अ, संपावर जाण्याचा मुद्दा म्हणजे आणि प्रमुख मुद्दा म्हणजे एक जानेवारी दोन हजार सोळा पासून केंद्र सरकारने दोन लाख रुपये आणि त्यावरील रकमेच्या ज्वेलरी खरेदी आणि विक्रीवरती पॅन कार्ड हे सक्तीचे केलेले आहे. अजून एक मुद्दा म्हणजे ग्राहकांकडून फॉर्म नंबर सिक्स्टी आणि सिक्स्टी वन भरून अ, घे-, अ, घेणे व सहा वर्ष हे रेकॉर्ड सांभाळणे. आता आपण एक एक मुद्दा ना हे सविस्तर जाणून घेऊया. आता भारत सरकारने सांगितलेलं आहे की पुढच्या फायनान्शियल इयरपासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार सोळा ते थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार सतरा पर्यंत जर का तुमचा टर्नओव्हर हा बारा करोडपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला एक पर्सेंट एक्साइज ड्युटी भरावी लागणार व त्यापुढील फायनान्शियल इयरपासून हा नियम सहा करोडपेक्षा जास्त, अ, उलाढाल किंवा टर्नओव्हर असलेल्या व्यापाऱ्यांना हा लागणार. पण एक्साइज ड्युटी ही ग्राहक भरतात, म्हणजे व्यापारी नाही भरत. म्हणजे जो पण जास्त पैसे द्यावे लाग-, भरावे लागतील ना ते ग्राहकांना भरावे लागत-, लागतील. जर का आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेतले तर जर का तुम्ही एका लाखाची सोन्याची खरेदी केली तर तुम्हाला त्यावरती एक टक्का, एका लाखाचा एक टक्का म्हणजे एक हजार रुपये तुम्हाला जास्त पैसे द्यावे लागतात. पण एवढा तर सोन्याचा भाव हा वर जा-, कमी जास्त हा होतोच होतोच आणि ज्यांना सोने हे घ्यायचेच आहे ते ते घेणारच. त्यामुळे व्यापाराचा बिझनेस कमी होई होण्याचे चान्सेस कमी आहेत. आणि म्हणजे व्यापारी जे म्हणतात की बाबा आमचा, अ, बिझनेस कमी होईल कमी होईल, हे मानणं चुकीचं वाटते. ठीक आहे, आता आपण दुसऱ्या मुद्द्यावरती जाऊया. व्यापाऱ्यांना असे वाटते की इन्स्पेक्टर राज येईल असे, पण अर्थमंत्री arun jetali यांनी असे सांगितले आहे की इन्स्पेक्टर राज हे येणार नाही. आपण हा व्हिडिओ बघू शकतात.
देखिए, वो पहले भी मुझे मिले थे. एक बात मैंने पहले दिन से कही थी, इस पे हम लोगों ने ऑलरेडी थर्ड या फोर्थ मार्च को ही हमने डायरेक्शन उठा दिए थे कि एक्साइज के नाम पर हैरेसमेंट किसी का ना हो, इस पे मैं पूर्ण रूप से सहमत हूं.
ठीक आहे, आता आपण तिसऱ्या मुद्द्यावरती जाऊया. म्हणजे गरीब कारागिरांना टॅक्स भरावा लागेल. पण सरकारने घो-, जेव्हा योजना घोषित केली तेव्हा असं सांगितलं की कारागिरांना यातून वगळलेले आहे. याचाच अर्थ कारागिरांना टॅक्स पण भरायचा नाहीये आणि त्यांना रेकॉर्ड पण मेंटेन करायचे नाहीये. जर का आपण सामान्य माणसाचा विचार केला तर सामान्य माणसाचं जर का आर्थिक उत्पन्न दो टू पॉईंट फाय लॅक ते पाच लाखाच्या म-, मध्ये असेल तर त्यांना दहा टक्के टॅक्स भरावा लागतो, आणि जर का पाच लाख ते दहा लाखाच्या मध्ये असेल तर वीस टक्के, त्याच्या वीस टक्के भरावा लागतो, आणि दहा लाखापेक्षा जास्त असेल तर तीस टक्के भरा-, भरावा लागतो. माझ्या मते जर का कारागिरांचं उत्पन्न याच्यामध्ये येत असेल तर त्यांना तेवढा टॅक्स हा भरावा भरावा लागेल. ठीक आहे, आता आपण चौथ्या मुद्द्यावरती जाऊया. हा, एक जानेवारी दोन हजार सोळा पासून केंद्र सरकारने दोन लाख रुपये आणि त्यावरील रकमेच्या ज्वेलरी खरेदी विक्रीवरती पॅन कार्ड हे सक्तीचे केलेले आहे. आणि व्यापाऱ्यांचा असा मुद्दा आहे की ही जी मर्यादा आहे ना ती पाच लाख किंवा दहा लाख करावी. ऍक्च्युली सरकारने पहिल्यांदा एक लाख अशी घोषित केलेली होती, पण ती नंतर एक लाखावरती वाढून दोन लाख अशी करण्यात आली. भारत सरकारचं असं म्हणणं आहे की भारतात फक्त चौदा टक्के लोकांकडेच पॅन कार्ड आहे. याचाच अर्थ जास्तीत जास्त चौदा टक्के लोकच टॅक्स भरतात. आणि भारत सरकारची इच्छा अशी आहे की जास्तीत जास्त लोकांकडे पॅन कार्ड असावे. त्याच्यामुळेच त्यांनीही अशी एक मुद्दा उपस्थित केला आहे की तुम्ही जर का दोन लाखापेक्षा जास्त सोने खरेदी करत असाल तर तुम्ही पॅन कार्ड हे कंपल्सरी वापरावं. खरेदी किंवा विक्री करत असेल तर पॅन कार्ड हे कंपल्सरी वापरावं. आता पाचव्या मुद्द्यावरती जाऊया. हा साठ आणि सिक्स्टी वन, ऍक्च्युली आपण हे बघू, जाणून घेऊया साठ आणि सिक्स्टी वन मध्ये हे काय आहे ते. आपण इकडे फॉर्म नंबर सिक्स्टी बघू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव आणि ॲड्रेस द्या पाठवावा लागतो, तुम्ही किती ट्रान्झॅक्शन करतात ते, आणि तुम्हाला तुम्ही याच्या आधी टॅक्स भरलेला आहे की नाही. ठीक आहे, या म्हणजे तुम्ही याच्या आधी जर का टॅक्स भरला असेल तर लास्ट टाइम तुम्ही जिथून टॅक्स भरला त्याचे डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतात आणि तुमच्याकडे पॅन कार्ड का नाही हे पण सांगावे लागणार. आणि व्यापाऱ्यांना सहा वर्ष हे रेकॉर्ड्स मेंटेन करावे लागतात. व्यापाऱ्यांचा यावरती विरोध आहे, पण प्रायव्हेट कंपन्या पण त्यांच्या पाच वर्षाचे रेकॉर्ड हे मेंटेन करतातच ना.
आता तेवढाच रोजगार पण वाढेल ना. आता जर का म्हणजे व्यापाऱ्यांकडे रेकॉर्ड मेंटेन करण्यासाठी अजून एक एक माणूस नेमला जाईल, तेवढाच एक रोजगार पण वाढेल. आता आपण ना black money या विषयावरती बोलूया. आता तुम्ही म्हणाल काय हे कुठून कुठून कुठे आलात, बघूया. आता जर आपण थोडंसं पुढे बघूया जरा. black money दोन लाखापेक्षा जास्त सोने परत परत खरेदी किंवा विक्री केल्यावर तुमच्यावरती लक्ष ठेवले जाऊ शकते. जेव्हा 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 भारत सरकारकडून ब्लॅक मनीसाठी रेड पडते तेव्हा सोन्याचे बिस्किट जास्त सापडले जातात. आणि आता भारत सरकारने काय केलेलं आहे की दोन लाखापेक्षा जास्त सोने परत परत खरेदी किंवा विक्री केल्यावरती तुमच्यावरती लक्ष ठेवले जाऊ शकते. तुम्ही पॅन कार्डची डिटेल्स देणार, ती हिस्ट्री ऑब्व्हियसली भारत सरकारकडे जाणार. आता समजा तुम्ही राजकारणी आहात, आता तुम्ही राजकारणी आहात आणि तुम्ही समजा परत परत तुम्ही ते सोने खरेदी करतात, तर त्याची जी डिटेल्स जी आहेत ना ती भारत सरकारकडेही जाणार. आता काय आहे ना, सहा वर्ष रेकॉर्ड मेंटेन केल्यामुळे भारत सरकारला कळू शकते की मागील सहा वर्षात कोणी कोणी किती सोने खरेदी केले आहे ते. मग पुढील वर्षी इन्कम टॅक्स रेड मारायला सोपे जाईल. आता कंपल्सरी पॅन कार्ड केलेले आहे, म्हणजे सोन्याचे बिस्किट परत सोन्याच्या, आता जर का तुमच्याकडे ह्याच्या आधीपासून ह्याच्यापेक्षा आधी तुमच्या दोन हजार सोळापेक्षा पहिलेचे तुमच्याकडे सोन्याचे बिस्किट असतील आणि ते जर का तुम्हाला जर विकायचे असतील तर तुम्ही ते विकायला गेल्यात तर परत तुम्हाला भारत सरकार विचारणार, बाबा एवढा पैसा तुझ्याकडे आला कुठून? म्हणजे कसं आहे ना, आता जर का तुमच्याकडे black money आहे तर तुम्ही तो तुम्ही विकू पण नाही शकत, तुम्ही त्याचा यूज पण नाही करू शकत. म्हणजे बघा हा किती हुशार असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता मला सांगा, आता अजून एक आपण एक व्हिडिओ जरा बघू, जाणून घेऊया.
इधर दिल्ली के रामलीला मैदान में आज बड़ी तादाद में ज्वेलर्स ने इकट्ठा होकर विरोध प्रदर्शन किया। सुनारों की मांग है कि एक्साइज ड्यूटी में हुई बढ़ोतरी को वापस लिया जाए। कारोबारियों का कहना है कि एक्साइज ड्यूटी में बढ़ोतरी की वजह से ज्वेलरी इंडस्ट्री में पिछले सत्रह दिनों में साठ हजार करोड़ का नुकसान हो चुका है। उन्होंने कहा कि सोने के व्यवसाय में एक्साइज ड्यूटी लगाना गलत है क्योंकि ये लघु उद्योग की श्रेणी में आता है। अपनी मांगों को लेकर सुनारों ने मांग नहीं मानने पर इस हड़ताल को जारी रखने का ऐलान किया है। आपको बता दें कि देश भर के सुनारों से एक्साइज ड्यूटी हटाओ यात्रा के लिए दिल्ली चलो का आह्वान किया गया था और उसी के तहत आज ये सभी ज्वेलर्स दिल्ली के रामलीला मैदान में इकट्ठा हुए और अपना विरोध जाहिर कर रहे हैं सरकार के इस फैसले के खिलाफ।
म्हणजे व्यापाऱ्याचं असे म्हणणे आहे की सतरा दिवसात साठ हजार करोडचे नुकसान झाले. आता बघा, साठ हजार म्हणजे तीन शून्य, करोड म्हणजे सात शून्य, साठ हजार divide by seventeen into thirty म्हणजे जवळपास वन झिरो फाय हजार करोड. आणि त्या वन झिरो फाय हजार करोड जर का आपण एक टक्का टॅक्स अज्युम केला तर तो किती होतो? One zero five eight crore per month. म्हणजे भारत सरकारकडे आपण अज्युम केला फक्त, भारत सरकारकडे प्रत्येक महिन्याला one zero five eight crore हा पैसा जमा होईल. आता मला तुम्हीच सांगा, सोन्याचे व्यापारी बेमुदत संपावर का गेले आहेत ते? या सर्वांची Sources & Links मी खालती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, तुम्ही ते नंतर बघू शकतात. Thank you.